ते का गुंतोनिया राहती.
हो पक्षी अंगणी उतरती ते का गुंतून राहती, ते का गुंतून राहती, ते का गुंतून राहती.
पक्षी अंगणी उतरती ते का गुंतोनिया राहती.
पक्षी अंगणी उतरती ते का गुंतून राहती.
पक्षी अंगणी उतरती ते का गुंतोनिया राहती.
पक्षी अंगणी उतरती ते का गुंतून राहती.
तैसे असावे संसारी, तैसे असावे संसारी,
जय हो.
तैसे असावे संसारी, तैसे असावे संसारी.
हो तैसे असावे संसारी, तैसे असावे संसारी, तैसे असावे संसारी, तैसे असावे संसारी.
पक्षी अंगणे उतरती, ते तिथं गुताडा करून राहत नाही. ते असे ते म्हणजे आता इथं खायला मिळत, आपण इथंच मुक्कामाला राहू, खायचं काय लागेल तेवढं पोटाला लगेच भरकून उडून जायचं. त्यांचा आदर्श मानवाने घेतला पाहिजे. आपलं सुद्धा घर कोणतं आहे? तेच आहे. हे फक्त मोह.
देह काळाचे धन कुबेराचे, देह काळाचे धन कुबेराचे, ओ देह काळाचे धन कुबेराचे, देह काळाचे धन कुबेराचे, ओ देह काळाचे धन कुबेराचे, देह काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे. येथे मनुष्याचे काय आहे, येथे मनुष्याचे काय आहे,
येथे मनुष्याचे काय
येथे मनुष्याचे काय आहे. देह काळाचे धन कुबेराचे, देह काळाचे धन कुबेराचे, हो देह काळाचे धन कुबेराचे, देह काळाचे धन कुबेराचे.
हो देह हे काळाचे, धन कुबेराचे, देह हे काळाचे, धन कुबेराचे, देह हे काळाचे, धन कुबेराचे, देह हे काळाचे, धन कुबेराचे.
धन हे काळाच आहे, देह हा काळाचा आहे आणि धन कोणाचं आहे? कबीराचं आहे. ते आपलं नाहीच आहे, आपण फक्त उपभोग घ्यायचा त्याचा. उत्तमाची गती तो एक पावेल. कोण? जो उपभोग घेईल तो पावेल, जो पाठीमागच्यांना शिल्लक ठेवील तो नाही पावेल. विठाला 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 विठाला. महादेवाला भस्म लागायचं. भस्मासुराला कामगिरी सांगितली होती, तो फक्त भस्म गोळा करून आणायचं आणि माझ्याकडं द्यायचं. पण एक दिवस भस्मासूर हर हर महादेवाकडे तक्रारच घेऊन गेला. महादेव क्या हुआ? अ, काय ते कोरोना संपला, दोन तीन वर्षात चांगला भस्म मिळत होता, मरायचे, पण आता लोकच मरत नाही, लोक मेल्याशिवाय भस्म भेटत नाही. ऐसा कुछ तो करो की भस्म आपको मिले. तुम्हाला ठीक आहे, काय अडचण नाही. महादेवाने त्याला वरदान देऊन टाकलं, तू ज्याच्या डोक्यावर हात ठेवशील तो काय होऊन जाईल? भस्म होऊन जाईल. तथा असतो. मूर्ख माणसाला पावर आल्यानंतर काय होतं बघा. पावर आली, आता चेक करायची, लगेच चार लोकात गेला, लगेच आवाज दिला टाळकरीला, इकडे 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 म्हणा. अरे बोलून घेतलं, डोक्यावर हात ठेवला, डायरेक्ट भस्म, भस्माचा कारखाना टाकला त्याने. असंच ब्रह्मांडामध्ये भ्रमण करता करता कैलास पर्वतावरती ध्यानस्थ बसलेली पार्वती याला दिसली. अरे महादेवाची पत्नी एवढी सुंदर, आणि याला काय करायची, महादेवाला काय करायची याच्या बायकोच, एवढी सुंदर मुलगी आणि याला काय, याच्या गळ्यामध्ये तो सापाचा हार, काय याच्या ते जटा वाढलेल्या, काय त्याच्यातून ते पाणी सांडतय, अंगाला सगळं ते स्मशान भूमीतली ती राख लावली, आणि काय याची फोर व्हीलर गाडी, काय हे तरा, आणि एवढी सुंदर बायको असते गेला. हा त्या पार्वतीच्या मागं लागला. पार्वतीने तक्रार शंकराला सांगितली. आता लक्ष्मीवरती संकट आले म्हणले पतिराज शांत बसणार आहे का? पतिराज म्हणले खामोश मिस्टर भस्मासूर, रिलॅक्स. भस्मासूर म्हणला याचा काटा काढल्याशिवाय ही आपल्याला भेटणार नाही. हा लागला महादेवाच्या माग, महादेव पुढं, भस्मासूर माग. वरदान कोणी दिलं? माणसाचं दुर्भाग्य आहे, जो माणूस समोरच्यावर उपकार करील तो अशी फेड करतो. हे दुर्भाग्य आहे माणसाचं.
भगवान विष्णूकडे हा धावत महादेव गेला आणि महादेव म्हणला, भगवान विष्णू बचाव. मिस्टर शंकरराव क्या हुआ? अरे ते काय ते भस्मासूर मागा लागलाय माझ्या, मारायला लागलाय, त्या डोक्यावर हात ठेवला की बाहेर राख होईल माझी. ते म्हणलं हे कुठं ना केला कोणी, आता काय करता, मोकळ्या मनाचा मी, मुझे बचाव. चतुरा तो शिरोमणी, गुण लावण्याची खाणी. लगेच लेडीज रूपात आला व लगेच भगवान विष्णू नटून. पार्वतीपेक्षाही अजून वेगळं रूप याच्याकडं. हा चतुर आहे, याचा लावण्य म्हणजे नाद नाही करायचा. हा आपले किती डांबरीचे खडे भरा, कधी खड्डे भरा, काय नाही काय नाही, ते ते वेगळंच आहे ते. हा. ते लगेच पोशाख नृत्य वगैरे लगेच भस्मासुराच्या समोर आला, अरे ये कोण है, कोण म्हणावं लागल, तिच्या बरं लग्न करण्यापेक्षा हिच्या बरं केलेलं चांगलं राहील. पकड में आई बात आपकी. म्हणला कोण आहेस तू? म्हणला मोहिनी. मैं मोहित हुआ हूँ, मैं आपसे प्यार करता हूँ और आपके साथ मैं शादी करना चाहता हूँ. ते म्हणले हा मला बी तसं तू आवडला बरं का, पण एक माझी अट आहे, माझ्यासारखा डान्स करशील का तू? ते म्हणलं ते काय लय अवघड आहे काय, कॅमेरा रोल ऍक्शन. झाला नृत्य चालू. हा कमरिया लचके रे आणि बाबू जरा बचके रे. आता बाबूला माहीतच नाही तर काय होणार आहे. हा, तिने नृत्य केलं चालू, मग ते ते डान्सिंग असं वाकडा तिकडं ते मला नाही जमत ते. मग ते कमरेवर हात, मग ते खांद्यावर हात, मग ते कानावर हात, मग डोळ्याचे ते इशारे. पण मी जसं करेल तसं तू करायचं, हे दोघांची अट ठरली. मग मी लग्न तुझ्याशी. भगवान विष्णूने डान्स करता करता घेतला स्वतःचाच हात आणि मांडला असा डोक्यावर. मग प्रति डान्स करायचा, मग ह्यांनी पण तेच केलं. मग ह्याचा झाला कार्यक्रम. बोला भस्मासूर महाराज की. इतका आमचा भोळा शंकर आहे, विश्वासाने आशीर्वाद दिला तथास्तु, पण त्याचा रिप्ले किती भयानक झाला. आता आताच्या भाषेत सांगायचं म्हणलं तर विश्वासाने एक मित्र एका मित्राला विश्वासाने एक्स वाय झेड काही काम करतो, पण त्या भस्मासुरासारखं त्याच्या पाठीमागं लागता का म्हणे. मैत्री कशी असावी मिस्टर विनयकारी, कशी असावा? यस, बस तिथंच उभा राहा, तिथंच उभा, हिलना मना है, आप जाइए मत कहिए, ये रुक गया. मैत्री कशी असावा? आ? हा. अरे विशिष्ट हेतुकरिता केलेली मैत्री शेवटपर्यंत कधी टिकत नाही आणि निस्वार्थ.